अक्कलकुवा सोरापाडा येथे नवरात्रोत्सवात श्री महाकाली मातेच्या यात्रोत्सवाला प्रारंभ झाला आहे. या यात्रोत्सवाला जुनी परंपरा लाभली असून हा यात्रोत्सव हा शतकोत्तर वर्षापासून सुरू आहे. 1920 साली महाकाली मातेची पहिली यात्रा भरविण्यात आली होती. नवसाला पावणारी श्री कालिका देवीचा यात्रा उत्सवात बैल बाजाराचं विशेष आकर्षण असतं. अक्कलकुवा परिसरातील गंगापूर, ठाणाविहीर, खटवाणी, जामली, मेठ्याफळी येथील नागरिक सवाद्य तगतरावांची मिरवणूक काढून विधिवत पूजा करतात. त्यानंतर यात्रेला प्रारंभ होतो. यात्रेच्या प्रारंभी श्री महाकालिका देवीच्या प्रथम आरतीचा मान काठी चिपटनच्या वारसदारांना दिला जातो. त्या काळी काठी चिपटन यांनी देवीची पूजा अर्चा व मंदिराच्या विकासासाठी 12 एकर 27 गुंठे जागा दान केली. प्रथम विश्वस्त म्हणून लखाभाऊ मराठे व मधुकर लोहार यांच्या कमिटीने काम पाहिले. मंदिराच्या विश्वस्तांनी नव्याने मंदिर उभारून 2006 मध्ये जीर्णोद्धार करण्यात आला. मंदिरासमोर हनुमान व महादेव मंदिर उभारण्यात आले आहे. गुजरात व मध्य प्रदेश राज्याच्या सीमावर्ती भागात ही यात्रा भरत असल्याने सातपुड्यातून हजारो गावठी व खिल्लारी जातीचे बैल विक्रीला येतात. बैलगाड्यांसह शेतीपयोगी साहित्याचीही विक्री मोठी होते. मनोरंजनासाठी लहान मोठ्या पालख्या, संसारोपयोगी साहित्य, भांडी, खेळणीची दुकानं, हॉटेल्स, रसवंतीगृह यांसह व्यावसायिक यात्रेत दुकानं थाटतात. महाराष्ट्रासह मध्य प्रदेश व गुजरात राज्यातून भाविक नवस पूर्ण करण्यासाठी येत असतात. यात्रेसाठी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आमदार आमशा पाडवी, उपाध्यक्ष पृथ्वीसिंग पाडवी, सचिव किशोर हिरे यांच्यासह संचालक मंडळ परिश्रम घेत आहेत. Bureau report, Navapur Express News, Akkalkuwa.
Goa Kalika Mata ट्रस्टचे संस्थापक रणजित सिंग सुरजसिंग पाडवी, काठी स्टेटचे जे संस्थानिक होते, त्यांनी हे मंदिर स्थापन केलं. अक्कलकुवा मंदिरासाठी त्यांनी दिवाबत्ती आणि मंदिराच्या ब्राह्मणांसाठी 12 एकर जमीन दान केलेली आहे. अक्कलकुवा ट्रस्टमार्फत इथे येणारे नर्मदा परिक्रमाचे जे लोक येतात त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था आहे. आता जे आमचे संस्थेचे, आपल्या ट्रस्टचे चेअरमन श्री आमशादादा पाडवी यांच्या नेतृत्वात इथे एक सभागृह बनलेलं आहे. ते भक्तिनिवास बनवलेलं आहे. बाकीचे लाईटिंग वगैरे केलेली आहे. 1920 साली झालेलं आहे हे मंदिर आणि आजच्या हल्ली ट्रस्टचे सर्व सदस्य आहेत. 22 आहेत ना, 23 ट्रस्टी आहेत.
आपल्या रोजच्या आरतीत जे भाविक आपली आरती करण्याकरता देणगी म्हणून पैसे देतात, हे नवीन पद्धत मी या ठिकाणी ऐकली म्हणून.
हो. ही फार पूर्वीपासूनच अशी व्यवस्था आहे की अक्कलकुव्याच्या मंदिरात भक्तगण स्वतःहून नवरात्रीमध्ये आरतीसाठी बोली लावतात. इथे जास्तीत जास्त 11,111 पावतं, 8 पावतं आरती गेलेली आहे. होम होतो, होमच्या लीला होतो. त्या दिवशीही अष्टमीला कन्याभोजन असतं, त्याच्यासाठी वेगळी पावती लोक देणगी देतात, धान्यरूपी देतात. आणि होमच्या लिलावी चांगला 30-35 हजार पावतं जातो. आणि इथं कन्याभोजनच्या भंडारा होतो.